नमस्कार, मी कुस्ती निवेदक प्रशांत भागवत बारामतीकर. आपली कुस्ती यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत एक पुणे जिल्ह्यातील नव्हे तर महाराष्ट्रातील एक ऐतिहासिक कुस्ती मैदान, चांदखेड, तालुका मावळ, जिल्हा पुणे येथे सालाबादप्रमाणे याही वर्षी एक भव्य दिव्य मैदान आयोजित केलेलं आहे. निमित्त आहे श्री संत रामजी बाबा उत्सव दोन हजार सव्वीस, चांदखेड, तालुका मावळ, जिल्हा पुणे येथे ग्रामदैवत श्री संत रामजी बाबा उत्सवा निमित्तानं गुरुवार दिनांक आठ एक दोन हजार सव्वीस रोजी त्रिमूर्ती प्रतिष्ठान चांदखेड आयोजित एक भव्य दिव्य कुस्तीचं मैदान, निकाली कुस्त्यांचं जंगी मैदान आयोजित केलेलं आहे. प्रत्येक वर्षी त्रिमूर्ती प्रतिष्ठान आणि समस्त ग्रामस्थ चांदखेड कुस्तीचं मैदान घेत असतात आणि यशस्वी पार पाडत असतात. अत्यंत चांगलं मैदान प्रत्येक वर्षी पार पडत असतात. गेल्या वर्षी फार चांगलं मैदान झालं दोन हजार पंचवीसला आणि दोन हजार सव्वीसलाही अत्यंत चांगलं मैदान घेतलेले, चांगल्या कुस्त्या जाहिरातवरती घेतलेल्या आहेत. बघूया कोण कोण पैलवान लढणार आहेत या वर्षी चांदखेडच्या कुस्ती मैदानात. नंबर एक ला लढ नंबर एक ला लढणार आहे उपमहाराष्ट्र केसरी महेंद्र गायकवाड, महेंद्र बाहुबली, आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुलचा पैलवान विरुद्ध नॅशनल चॅम्पियन पैलवान कुलदीप यादव, सह्याद्री कुस्ती संकुल. एक तगडी कुस्ती, बघण्यासारखी कुस्ती नंबर एक ला घेतलेली चांदखेडच्या मैदानात. त्यानंतर कुस्ती घेतलेली पैलवान प्रतीक देशमुख, मावळ केसरी किताबाचा मानकरी, हा सह्याद्री कुस्ती संकुलमध्ये सरावाला आहे, पण टक्कर आहे हवेली केसरी पैलवान आकाश रानवडे बरोबर. अत्यंत चांगले पैलवान दोन्ही सुद्धा. आकाश रानवडे हा मामासाहेब मोहोळ कुस्ती संकुल पुणे कात्रज येथे सरावाला आहे. त्यानंतर कुस्ती घेतलेली पैलवान आकाश माने, सह्याद्री कुस्ती संकुल, महाराष्ट्र चॅम्पियन आहे, विरुद्ध नामदेव कोकाटे, आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुल पुणे, इंटरनॅशनल पैलवान आहे. अत्यंत चांगली कुस्ती आहे ही सुद्धा. त्यानंतर कुस्ती घेतलेली पैलवान आदित्य डुबे, गोकुळाचा तालीम विरुद्ध पैलवान संकेत दामू ठाकूर, सह्याद्री कुस्ती संकुल, नॅशनल चॅम्पियन.
त्यानंतर कुस्ती घेतलेली पैलवान साहिल सपकाळ साईबाबा कुस्ती संकुल शिरगाव विरुद्ध पैलवान ऋषिकेश शेळके मामासाहेब मोहोळ कुस्ती संकुल पुणे कात्रज. आणि खाली कुस्त्या फार चांगल्या जोडलेल्या आहेत, बघण्यासारख्या जोडलेल्या आहेत. जाहिरातीवरील कुस्त्या होणार याची सर्व पैलवानांनी नोंद घ्या. त्यामुळं त्रिमूर्ती प्रतिष्ठान चांदखेड आणि समस्त ग्रामस्थ चांदखेड सगळ्यांना निमंत्रण देत आहेत. हजारोंच्या संख्येनं चांदखेडच्या कुस्ती मैदानाला उपस्थित राहा. कुस्त्या पाहण्यासाठी सर्वांनी या. बरोबर दुपारी तीन वाजता मैदान चालू होणार आहे. हे मैदान आपली कुस्ती यूट्यूब चॅनलला लाईव्ह दाखवलं जाणार आहे, याची सगळ्या कुस्ती शौकीनांनी नोंद घ्या. त्यामुळं आपली कुस्ती यूट्यूब चॅनलला तर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब पहिल्यांदा करून घ्या. मागच्या वर्षी तुम्ही चांदखेडचे व्हिडिओ बघितलेले, अनेक पैलवानच्या कुस्त्या तिथं झाल्या, त्यांच्याही कुस्त्या मी आपली कुस्ती यूट्यूब चॅनलवरती टाकलेल्या आहेत. जुन्याही कुस्त्या तुम्ही पाहताय, तुम्हाला अजून कुस्त्या जुन्या कोणाच्या पाहायच्या असतील तेही कमेंट्स बॉक्समध्ये तुम्ही नक्की सांगा. महाराष्ट्र केसरी मैदानी कुस्त्या तुम्हाला आपली कुस्तीवरती आपली कुस्ती यूट्यूब चॅनलला पाहायला मिळतात. अजून आम्ही कुस्त्या टाकणार आहोत. सगळ्यांनी जास्तीत जास्त संख्येनं चांदखेडच्या मैदानाला उपस्थित राहावं हीच त्रिमूर्ती प्रतिष्ठान चांदखेड आणि समस्त ग्रामस्थ चांदखेड यांची विनंती. मी येतोय, आपण सगळ्यांनी या. धन्यवाद.